जेलला असताना जेव्हा मी एवढा दुःखात असताना मथुरने जेव्हा ती गाडी मारली ना, मी एवढा खुश ना, एवढा आनंदात होतो ना, म्हणजे अक्षरशः आता काय सांगू मी पूर्ण आता काही गोष्टी आहेत म्हणजे बोलू शकत नाही इथे, एवढा खुश होतो ना. खूप आनंद वाटला त्या टायमाला मला, म्हणजे खूप मी खुश झालो होतो ऐकून. म्हणजे मी पण तिकडे याच्यावर लॅपटॉपवर बघितली होती मथुरची शर्यत.
दादा, आपण एकदा बाईट घेतलेली आणि तेव्हा आपण असं तुमच्या सांगितले पण होतं की येत्या 7 ते 8 दिवसात आपण बकासूर सोबत पळणार आहोत, पण तो पहिला कशा कारणास्तव नाही झाला?
पळणार तर आता पळण्यासाठीच मथुरला इकडे पाठवलं आपण, पण लागला होता पायाला मथुरच्या. ते बोलतात का लागलाय तर नको पळवायला, आपण पुढच्या टायमाला आपण नेक्स्ट टाइमला पळूया ना. मी एखादा शब्द दिला तो म्हणजे दिला तर एकदा संपला विषय, दिला म्हणजे दिला, गेला शब्द गेला असा. तर त्याच्यामुळे मथुरला इकडे पाठवला होता बकासूर आणि मथुर पळवण्यासाठी, पण त्याच्या लागल्यामुळे पायाला नाही पळवलं. पुढच्या टायमाला पळवूया लवकरच आपण. सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल आणि सगळे आनंदात राहतील ना, आम्हाला पण त्या दोन्ही नंदींचा आशीर्वाद भेटेल, मोहिलला पण भेटेल आणि मला सुद्धा भेटेल.
100%.